माझे ना कुरळे केस आहेत आणि त्यामुळे ना ते सतत ड्राय होत असतात आणि ड्राय पडल्यामुळे त्यांच्यावर इतका गुंता होतो की तो गुंता काढता काढता माझे केस गळून पडायला लागतात, तुटायला लागतात आणि त्यांना मॅनेज करणं अतिशय अवघड आहे. इतके फुलतात की त्यांची धड हेअरस्टाईल करता येत नाही. त्यामुळे ना मला माझ्या केसांचा खूप वैताग आलेला आहे. आता इतका मला कंटाळा आलेला आहे ना माझ्या केसांचा, काय करू मी? हे सगळे प्रश्न आता तुमच्या मनात सुरू आहेत का, किंवा तुमच्या मनात सुद्धा असेच प्रश्न येत असतात का? तर आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी आहे, कारण हे सगळे प्रश्न माझ्या मनात सुद्धा काही महिन्यांपूर्वी येत होते आणि मला खूप विचार केल्यानंतर काही गोष्टींची जाणीव झालेली आहे आणि ज्या माझ्या चुका होत्या त्या मी सुधरवल्यानंतर काही गोष्टी मी छान अशा करायला लागल्यामुळे माझ्या केसांचं आरोग्य आता उत्तम झालेलं आहे. त्यांना खूप छान शिस्त आहे आणि आता माझे केस माझं ऐकतात आणि त्यामुळे आता माझ्या केसांवरती प्रचंड असं प्रेम आलेलं आहे. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या केसांवरती प्रेम करायचं आहे, त्यांना शिस्त लावायची आहे, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्याचे परिणाम खूप छान आहेत, त्यामुळे नक्की नक्की हा व्हिडिओ बघा. नमस्कार, मी शीतल, तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन खूप छान अशा एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या फायद्याचा होत असेल ना, तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आठवणीने, त्याचबरोबर मैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओज बघायला भेटतील. त्याचबरोबर त्याच्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा नक्की हिट करा, म्हणजे नवीन यापुढचा जो कोणता व्हिडिओ असेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला मग आता सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. केसांना तेल लावणे आणि जर स्पेशली तुमचे कुरळे केस असतील तर तुम्ही केसांना तेल लावणे हा उपाय रोज आठवड्यातून कमीत कमी एकदा आणि जास्तीत जास्त 2 ते 3 वेळा करायलाच हवा. आता तेल हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही लावा, म्हणजे खोबरेल तेल लावा, बदाम तेल लावा किंवा तुम्ही एरंडेल तेल लावा किंवा हे तिन्ही तेल मिक्स करून थोडं थोडं प्रमाणामध्ये तुम्ही केसांना लावू शकता. आता केसांना तेल लावताना ते डायरेक्ट तसंच लावू शकता किंवा अजून त्याचे छान तुम्हाला रिझल्ट हवे असेल किंवा आपल्या मुळांशी छान ते शोषून घेतले पाहिजे असं जर वाटत असेल तर तुम्ही हलकंसं त्याला कोमट करायचं आणि छान असं मसाज करत आपल्या केसांना तेल लावायचं. आता ते तुम्ही रात्री लावू शकता किंवा केस धुण्याच्या आधी 2 ते 3 तास तुम्ही लावायचं आहे. म्हणजे काय होतं की आपले मुळं जे आहे ते तेल छान असं शोषून घेतं आणि त्यामुळे आपल्या मुळांना छान असं पोषण भेटत असतं, केसांना छान पोषण भेटत असतं आणि केसांचं मुळं खूप स्ट्रॉंग होतात आणि आपण कमीत कमी केस गळायला लागतात आणि त्यामुळे आपल्या केसांचा दाटपणा जो आपल्या केसांचा आहे तो सुद्धा छान टिकून राहतो. केसांना तर तेल लावलं आणि त्यानंतर आपण जेव्हा केस धुवायला लागतो त्यावेळेस आपण शॅम्पूचा वापर करतो, बरोबर. पण बऱ्याच मैत्रिणी शॅम्पूचा वापर करताना कसा करत असतात तर हातावरती शॅम्पू घेऊन मग तो केसांवरती लावला जातो, पण असं अजिबात करायचं नाही, कारण त्यामुळे काय होत असतं, एकतर शॅम्पू एकाच ठिकाणी कुठेतरी लावला जातो आणि शॅम्पू डायरेक्ट आपल्या केसांना न लावता तो थोडासा त्याला माइल्ड करायचा आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्ही पाणी घेऊ शकता मगामध्ये आणि त्याच्यामध्ये शॅम्पू टाकायचा आणि त्याचा छान असा फेस झाला की त्या फेसाने आपल्या केसांवरती छान असं मसाज करत करत आपलं छान अशी केस धुवून काढायचे आहेत. ह्या सगळ्यामुळे काय होतं, एक तर सगळीकडे व्यवस्थित असा आपला शॅम्पू लागला जातो, त्याच्यामुळे होत नाही, खूप कमी प्रमाण होतं कोंडा होण्याचं आणि शॅम्पू जो आहे त्याचा जो स्ट्रॉंगनेस असतो तो थोडा कमी होतो. केस धुत असताना शॅम्पू लावत असताना तो फक्त आपल्या माथ्यावरतीच लावायचा आहे, संपूर्ण केसांना शॅम्पू लावायचा नाही किंवा चोळायचा नाही. त्याने सुद्धा आपले कुरळे केस असतात ते प्रचंड ड्राय होतात आणि स्ट्रेट हेअर्स असतील किंवा कोणत्याही प्रकारचे जरी केस असतील तरीसुद्धा तुम्ही टिप फॉलो करायची आहे की फक्त शॅम्पू जो आपल्या माथ्यावरती लावायचा आहे, इतर कुठेही केसांच्या लांबीला लावायचा नाही. आपल्या केसांचे असतात त्यांना खूप ड्रायनेस यायला लागतो आणि तसंही आपण ज्यावेळेस शॅम्पू धुतो त्यावेळेस त्याचे ओघळ हे नकळतपणे आपल्या केसांवरती येतात आणि तेवढं इनफ आहे आपल्या केसांच्या स्वच्छतेसाठी, त्यामुळे शॅम्पू लावायचा नाही. केसांना कंडिशनर लावणे. आता जर तुमचे कुरळे केस असतील तर तुम्ही कंडिशनर लावायला विसरायचंच नाही, ही खूपच महत्त्वाची स्टेप आहे. आता शॅम्पू करून झाल्यानंतर आपल्या केसांमध्ये थोडासा ड्रायनेस यायला लागतो आणि त्यामुळे आपण जर कंडिशनर लावलो ना तर आपली केस खरंच खूप छान मुलायम होतात. तर कंडिशनर कशा पद्धतीने लावायचा, तर आपण मी सांगितलं की शॅम्पू हा फक्त माथ्यावरती लावायचा आहे, तसंच कंडिशनर हा फक्त कानाच्या खालून आपली जी काही केस असतील ते अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला छान असं कंडिशनर लावायचं आहे. एखाद मिनिट आपल्याला ते केसांना तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला केस धुवून टाकायचे आहेत. त्यामुळे खरंच तुम्ही जेव्हा केस सुकल्यानंतर तुम्हाला त्याच्यात फरक नक्कीच दिसून येईल, त्यामुळे कंडिशनर लावायला अजिबात विसरायचं नाही. केस सुकवण्यासाठी आपण बऱ्याचदा टॉवेल वापरत असतो आणि तो टॉवेल कोणत्या प्रकारचा आहे का आहे याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि याचेच परिणाम आपल्या केसांवरती व्हायला लागतात. आता तुम्ही म्हणाल कसं काय, धुतल्यानंतर आपले केस अतिशय नाजूक होत असतात आणि त्यात कुरळे केस असतील तर ते अतिशय नाजूक असतात आणि त्यावेळेस आपण असा खडबडीत टॉवेल गुंडाळल्यानंतर त्याच्यामध्ये केस गुंततात आणि ते तुटून पडतात. मग काय वापरायचं बरं केस सुकवण्यासाठी, तर बेस्ट म्हणजे तुमचा एखादा जुना झालेला टी शर्ट जो कॉटनचा आहे, खूप मऊ आहे, किंवा स्कार्फ असतो आपण जो तोंडाला बांधतो तो कॉटनचा असेल, खूप मऊ असेल तर तुम्ही तशा पद्धतीचं केसांना गुंडाळायचं आहे. किंवा केसांना बांधल्यामुळं खूप पटकन याच्यामध्ये पाणी शोषून घेतलं जातं कारण कॉटन आहे आणि मऊ असल्यामुळे त्याचा आपल्या केसांना कोणताही पद्धतीचा त्रास होत नाही. आता ही खूप बेसिक टिप आहे, तुम्हाला वाटेल याचा खरंच परिणाम होतो का, तर हो, त्याचा खरंच परिणाम होतो. नक्की तुम्ही ही गोष्ट नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला याचा फरक दिसायला लागेल.
आपण बऱ्याचदा संपूर्ण केस सुकून झाल्यानंतर केसांमधला गुंता काढायला घेतो किंवा केस विंचरायला घेतो. आता जर तुमची केस सरळ असतील, तुमच्या केसांमध्ये छान मऊपणा असेल तर तुम्ही निश्चित अशा पद्धतीने करू शकता. पण जर तुमची केस कुरळे असतील तर तुम्ही असं अजिबात करायचं नाही. पूर्ण केस सुकून देण्याची वाट बघायची नाही. तर केस ही 60-70% सुकून झाली की लगेचच आपल्या केसांमधला गुंता काढायला घ्यायचा आहे किंवा केस व्यवस्थित अशी विंचरून घ्यायची आहे. कारण पूर्णतः केस सुकल्यानंतर आपल्या केसांमध्ये ड्रायनेस थोडा थोडा दिसायला लागतो आणि आपली केस खूप फुलतात केस विंचरल्यानंतर आणि त्यामुळे बऱ्याचदा गुंता काढता काढता आपले केस तुटायला लागतात, गुंता काढणं अवघड होऊन जातं. त्यासाठी ना लगेचच गुंता काढून घ्यायचा ज्यावेळेस केस हलकेसे ओलसर असतील. तुटलेली केस ही कुरळ्या केस याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात. याचं कारण म्हणजे आपण केसांमधला गुंता काढताना अतिशय बारीक दातांचा कंगवा वापरत असतो आणि तसं करणं टाळायचं आहे. तुम्ही कुरळ्या केस असतील आणि खूप गुंता झालेला असेल तर तुम्ही छान असा जो मोठ्या दातांचा असतो म्हणजे अशा पद्धतीचा तुम्ही कंगवा वापरायचा आहे. त्यामुळे पटकन एकतर केसांचा गुंता निघतो आणि केस अजिबातच तुटत नाही. कारण हे मी स्वअनुभवावरून सांगते, खरंच याचा खूप परिणाम होतो, खूप पटकन गुंता निघतो आणि अजिबात केस तुटत नाही. आता जी मी तुम्हाला टिप सांगणार आहे किंवा आता जी मी तुम्हाला गोष्ट करायला सांगणार आहे ना, ते ऐकून तुम्हाला असं वाटेल की ही किती छोटी गोष्ट आहे, खरंच याने परिणाम होत असेल का? तर हो, होतं. तर ती गोष्ट म्हणजे रात्री झोपताना तुम्ही केसांची वेणी घालून झोपायचं आहे. केस अजिबातच मोकळी सोडायची नाही आणि तुमची जर कुरळे केस असतील तर तुम्हाला सोडायचीच नाही आहेत अजिबात मोकळी. काय होतं, आपण ज्यावेळेस केस म्हणजे झोपताना केसांमधला रबर असू दे किंवा क्लिप असतो आपल्याला टोचतो म्हणून आपण ते काढून टाकतो आणि मग केस मोकळी असतात आणि उशीवरती किंवा आपल्या अंगाखाली येऊन केसांचं इतकं घर्षण होतं एकमेकांमध्ये, ते इतके गुंतले जातात की सकाळी गुंता काढणं अवघड होतं आणि आपण गुंता काढताना मग वैतागून अगदी जोरजोरात काढतो आणि केस तुटायला लागतात. मग केस इतकी ओढली जातात की आपल्या मुळांपासून इतकी कमकुवत होतात की लगेचच केस गळायला लागतात. आणि हे सगळं टाळण्यासाठी ना आपल्याला रात्री केसांची वेणी घालायची आहे. एकतर वेणी घातल्यामुळे कोणत्याही पद्धतीचं टोचत नाही, काही त्रास होत नाहीत आणि केससुद्धा अगदी छान व्यवस्थित राहतात, अजिबात त्यात गुंता होत नाही. पिक्चर्समध्ये किंवा आपण सिरियल्समध्ये ज्या हिरोईन्स असतात ते जेव्हा केस सुकवतात ते खूप छान असं एका साईडला डोकं करतात आणि असं झटकून आपले केस सुकवत असतात आणि ते बघून आपल्याला असं वाटतं की वा, काय भारी टेक्निक आहे ही केस सुकवण्याची आणि आपण सुद्धा तशा पद्धतीने केस सुकवायला जातो. पण तसं केस सुकवण्याची योग्य पद्धत अजिबातच नाही आहे आणि असं अजिबात करायचं नाही. जर तुमची कुरळे केस असतील तर तुम्ही हे विचारसुद्धा करायचा नाही की मी अशा पद्धतीने काही केस सुकवेल. आणि जर तुम्ही सुकवत असाल तर आजपासून हे बंद करायचं आहे. आणि केस सुकवताना बऱ्याच जणी असं घासतात टॉवेलच्यामध्ये केस धरून, तसंसुद्धा अजिबात करायचं नाही आहे. ते एकमेकांमध्ये केस गुंतले जातात आणि मग गुंता काढणं अतिशय अवघड होऊन जातं. मग कशा पद्धतीने केस सुकवायची, केस त्याच्यामध्ये घ्यायचं आहेत तर छान असं दाबत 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 त्याच्यामधलं सावकाश असं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही प्रेमाने त्याच्यामधलं पाणी काढून सुकवाल किंवा आपल्या केसांना जितकं प्रेमाने तुम्ही हँडल कराल ना तितकं केसां, त्यामुळे ते सुद्धा आपलं ऐकायला लागतात.